नमस्कार मंडळी, समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर हे कायम आपल्या कीर्तनामुळे चर्चेत असतात. कीर्तनाच्या माध्यमातून ते सातत्यानं समाजात जनजागृती करण्याचं काम करतात. अतिशय विनोदी शैलीमध्ये ते आपलं म्हणणं कीर्तनासाठी आलेल्या श्रोत्यांना पटवून देतात. इंदुरीकर महाराज यांची मुलगी ज्ञानेश्वरी देशमुख आणि साहिल चिलाप यांचा नुकताच साखरपुडा पार पडला. संगमनेरमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अत्यंत साध्या पद्धतीने हा साखरपुड्याचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. साखरपुड्यात सात सत्कार, हार तुरे, शाल न स्वीकारता हा कार्यक्रम अत्यंत साधेपणाने पार पडला. इंदुरीकर महाराजांचा जावई नेमका आहे तरी कोण? इंदुरीकर महाराज यांची मुलगी ज्ञानेश्वरी देशमुख आणि साहिल चिलाप यांचा नुकताच साखरपुडा झाला. साहिल चिलाप हे बांधकाम व्यावसायिक असल्याची माहिती समोर येत आहे. त्यांचा मुंबईमध्ये मोठा व्यवसाय आहे. समोर आलेल्या माहितीनुसार साहिल चिलाप हे पुणे जिल्ह्यातील जुन्नरमधील मूळचे रहिवासी आहेत. ते उच्च शिक्षित असून गावाकडे त्यांची मोठी बागायती शेती आहे.